प्रशांत सर आपल्याला एक एक योगासन करून दाखवतील आणि त्याच्यासोबतच त्याचे फायदे काय आपल्याला डायबिटीस व्यक्तीला होतात ते पण सांगतील.
आपण साधारण बाहेर जाऊन चालून आलं पाहिजे, वॉक केलं पाहिजे, किंवा ज्यांना बाहेर जाऊन चालून येणं होत नाही त्यांनी जागेवर थोडंसं जॉगिंग किंवा वॉर्मअप केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर पहिलं जे आहे ते सूर्यनमस्कार, ते सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहितीच आहे सूर्यनमस्काराबद्दल, तर ते काही विशेष करून सांगायची सुद्धा गरज नाही आहे. तरी पण आपण एक सूर्यनमस्कार कशा पद्धतीने करायला हवा ती मी एक करून दाखवतो. त्या सूर्यनमस्कारामध्ये एक 12 आसनांची श्रृंखला आहे, अतिशय सुंदर आहे सूर्यनमस्कारचा अनुभव घेणं. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये एक लवचिकता वाढते आणि उत्साह वाढतो. एक जस्ट लाईक योगाच्या सुरुवातीला आपण जेव्हा सूर्यनमस्कार करतो तेव्हा आपली एनर्जी लेवल वाढवण्यासाठी किंवा वॉर्मअप म्हणूनच याचा उपयोग होतो. तर सूर्यनमस्कार अतिशय सुंदर आहे. प्रत्यक्ष पाहूया आपण सूर्यनमस्कार कसा करायचा. त्याच्यामध्ये काउंटिंग आहे, तर ते काउंटिंग सोबत आपण सूर्यनमस्कार करू शकता. तर याच्यामध्ये पहिली पोज जी आहे ते नमस्कार स्थितीमध्ये, त्याच्यानंतर दुसरी पोज आहे ते ताडासन. ताडासन म्हणजे काय आहे की आपले हात आहेत ते एकदम वरती स्ट्रेच केलेले आहेत, दोन्ही पायामध्ये समानांतर आहे. त्याच्यानंतर तिसरा आहे हस्तपादासन, म्हणजे आपले हात आहेत ते जमिनीवर टेकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, गुडघे सरळ असतील. याच्यानंतर अश्वसंचालनासन, याच्यामध्ये पहा आपला उजवा पाय जर पाठीमागे असेल तर जो डावा गुडघा आहे तो आपल्या दोन्ही हाताच्या मध्ये छातीच्या बरोबर आहे, चेहरा समोर असेल, अश्वसंचालनासन म्हणायचं त्याला. त्याच्यानंतर दुसरा पाय पाठीमागे घ्या, ही स्थिती. त्याच्यानंतर गुडघे टेकवायचे, छाती आणि हनुवटी जमिनीवर टेकलेली असेल, अष्टांग योग किंवा साष्टांग नमस्कार म्हणतो याला आपण, दंडवत नमस्कार. त्याच्यानंतर भुजंगासन, नाभीपर्यंतचा भाग आपला वरती उचललेला आहे, चेहरा समोर आहे, भुजंगासन. त्याच्यानंतर अधोमुख श्वानासन, बघा पायाच्या टाच टेकलेले आहेत आणि थोडंसं खाली पाहायचं आहे, आपल्या कमरेचा भाग जो आहे तो उंचवटा आहे, अधोमुख श्वानासन. त्याच्यानंतर परत अश्वसंचालनासन, जो उजवा पाय तुम्ही प्रथमतः पाठीमागे घेतला होता तोच पाय पुढे आलाय आता, अश्वसंचालनासन. त्याच्यानंतर दुसरा आहे पाय घेऊन हस्तपादासन, त्याच्यानंतर ताडासन, त्याच्यानंतर विश्राम. आता मी धीमी गतीने हा सूर्यनमस्कार तुम्हाला सांगितलेला आहे, पण आता एक काउंटिंग सोबत एक श्रृंखलेप्रमाणे सूर्यनमस्कार कसा करायचा मी ते सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये नमस्कार स्थिती 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12ला विश्राम. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सूर्यनमस्कार ज्यांना जसं शक्य आहे 8 वेळा, 10 वेळा, 15 वेळा, 20 वेळा सूर्यनमस्कार करू शकता. आणि सूर्यनमस्काराच्या नंतर प्रत्यक्ष आपण जे आसन करणार आहोत Yoga for Diabetes, म्हणजे डायबिटीससाठी स्पेशली कुठले आसन करायचे तर ते आता आपण पाहूया. आता मी तुम्हाला डायबिटीसच्या रुग्णांकरिता एक 5 आसन सांगणार आहे. अगदी सिंपल आणि साधे आसन आहेत, ते खूप लाभदायक आहेत. तर त्या पाच आसनामध्ये आपण पहिलं आसन पाहूया, पादपश्चिमोत्तासन. तर याच्यामध्ये तुमचे दोन्ही पाय आहेत ते सरळ पुढे लांबवायचे आहेत. त्याच्यानंतर जे हात आहेत ते जितके शक्य आहे तेवढं तुमच्या अंगठ्याच्या दिशेने घेऊन जा आणि मोठा श्वास भरत भरत, श्वास भरत भरत वरती घेऊन जा. श्वास सोडत सोडत पुढे पुढे झुकायचं आहे आणि आपलं अंगठे पकडायचं आणि डोकं जे आहे ते आपल्या गुडघ्यावरती टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. या स्थितीमध्ये स्थिती होल्ड करायची आहे आणि श्वास भरायचा आणि सोडायचा आहे, दीर्घ श्वास. प्रत्येक आसनाच्या स्थितीमध्ये स्थिती होल्ड करून श्वास भरणं आणि सोडणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जो काय आपल्याला ताण जाणवते तिकडे लक्ष घेऊन जायचं आहे. परत श्वास सोडत सोडत श्वास घेत घेत वरती येऊया. परत श्वास सोडत सोडत खाली जायचं आहे. 4 ते 5 वेळा या आसनाच्या स्थितीमध्ये तुम्ही श्वास घेऊ शकता आणि सोडू शकता. दुसरं जे आसन आहे ते पाहणार आहोत आपण मंडूकासन. मंडूकासनमध्ये याच्यामध्ये काय करायचं, आपण वज्रासनमध्ये यायचं आहे. म्हणजे दोन्ही पायाच्या ज्या मांड्या आहेत त्या आपल्या पालथ्या घातलेल्या आहेत. दोन्ही पायाचे अंगठे जे आहेत एकमेकाला चिकटले आहेत, टाचेला व्ही शेप आहे आणि त्याच्यामध्ये बसलोय. हवं तर पाहून घ्या.
ठीक आहे, हे वज्रासन. वज्रासनच्या स्थितीमध्ये आपल्याला मंडूकासन करायचं आहे. तर मंडूकासन करण्यासाठी दोन्ही हाताच्या ज्या मुठी आहेत त्या मुठी अंगठेमध्ये घेऊन बंद करायच्या आहे. मुठी हे पहा अशा पद्धतीने. आता काय करायचं, तुमची जी नाभी आहे, नाभीचा जो खालचा भाग आहे तर त्याच्या इकडे नाभीच्या दोन्ही साईडला हे मुठी बंद करून पुढे झुकायचं आहे. आणि या स्थितीमध्ये प्रत्यक्ष अगोदर काय करायचं, श्वास अगोदर भरायचा, सोडायचा आणि श्वास सोडत सोडत पुढे जायचं आहे. पुढे जात जात समोर पाहायचं आहे. या स्थितीमध्ये स्थिती होल्ड करून परत श्वास भरायचा आणि सोडायचा आहे. यावेळी तुमच्या मुठीच्या साहाय्याने तुमचं जे नाभीचा भाग आहे, दोन्ही साईडचा भाग, तो आत दबला जाईल. या स्थितीमध्ये स्थिती होल्ड करून दीर्घ श्वास घेत राहा आणि सोडत राहा. परत नॉर्मल पोझिशनला येऊ शकता. आणखीन एकदा पाहू शकता, मुठी बंद आहेत, बंद मुठी नाभीच्या बाजूला ठेवलेल्या आहेत. श्वास भरूया, श्वास सोडत सोडत पुढे झुकायचा आहे, समोर पाहायचं आहे. या स्थितीमध्ये स्थिती होल्ड करून श्वास आत भरायचा आणि सोडायचा आहे. तुम्हाला जितकं जमेल तेव्हा 5-6 श्वास घेऊ शकता, तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही वाढवू शकता ही वेळ. ठीक आहे. ज्यांना वज्रासन जमत नाहीये अशा लोकांनी मंडूकासन करण्याकरता एक तक्क्या किंवा उशी याचा पण उपयोग करू शकता. या उशीच्या साह्याने, उशी म्हणजे आपल्याला मांडी जे थायचा सपोर्ट मिळत होता तर ते थायसारखं काम करेल तुम्हाला सपोर्ट देण्यासाठी उशी. तर परत मुठी बंद करायची आहे, या परत नाभीच्या बाजूला ठेवायच्या आहेत. श्वास भरत भरत श्वास सोडत सोडत पुढे झुकायचं आहे. याही स्थितीमध्ये स्थिर होऊन 4 ते 5 श्वास भरायचे आणि सोडायचे. ठीक आहे. तिसरा जो आसन आहे, तिसरा आसन ते मच्छिंद्रासन. त्याच्यामध्ये काय करायचंय, जसं की आपण पदपश्चिमोत्तासनासाठी पाय सरळ समोर केलेले आहेत, याच्यानंतर उजवा पाय सरळ समोरच ठेवायचा आहे असा लांबवलेला. त्याच्यानंतर जो डावा पाय आहे तो उजव्या गुडघ्याच्या बाहेरच्या दिशेने ठेवायचा आहे, बाहेरच्या दिशेने. आणि दोन्ही हात शरीराच्या बाजूला आहेत, पाठीचा कणा सरळ असेल.
आता उजवा हात जो आहे तो उजवा हात ह्या डाव्या गुडघ्याच्या बाहेरून घ्यायचा आहे आणि आपण डावीकडे पाठीमागे ट्विस्ट होऊन पोझिशन घ्यायची आहे. या स्थितीमध्ये श्वास भरायचा आणि सोडायचा आहे. हे पहा, या स्थितीमध्ये तुमच्या ॲबडोमेनमध्ये, पोटामध्ये पीळ जाणवेल तर तिकडे लक्ष घेऊन जायचं आहे. स्थिती होल्ड करून तुमच्या प्रत्येकाच्या क्षमता वेगवेगळ्या असू शकतात. कोणी 4 वेळा, कोणी 5 वेळा, कोणी 6 वेळा श्वास भरेल आणि सोडेल. पण या स्थितीमध्ये स्थिती होल्ड करून श्वास घेण्याला खूप महत्त्व आहे, जेणेकरून तुमच्या ॲबडोमेनला पीळ बसेल. सेम आसन हे मच्छिंद्रासन विरुद्ध दिशेने पण करू शकता. आता डावा पाय सरळ असेल, उजव्या पायाचा पंजा जो आहे तो डाव्या पायाच्या बाहेरच्या दिशेने आहे. पाठीमागं पाहायचं आहे उजवीकडून आणि हाताने, डाव्या हाताने हा गुडघा दाबायचा आहे. स्थिती होल्ड करायची आहे, श्वास भरायचा आणि सोडायचा आहे. जो पीळ आहे पोटामध्ये जाणवतोय त्याच्याकडे लक्ष घेऊन जायचं आहे. स्थिती होल्ड करून श्वास भरणे आणि सोडणे चालू ठेवायचं आहे. आपल्या आपल्या क्षमतेनुसार श्वास सोडत सोडत विश्राम करायचा आहे. आता चौथं जे आसन आहे ते आहे जठर परिवर्तन आसन. तर यामध्ये काय करायचं आहे, पाठीवर झोपायचं आहे. पाठीवर झोपल्यानंतर दोन्ही हात साईडला आहेत, तुमचे गुडघे फोल्ड करायचे आहे, पाय जवळ घ्यायचे आहेत, गुडघे एकमेकाला चिकटलेले असतील. सावकाशपणे दोन्ही पाय जोडून उचलायचे आहेत. श्वास सोडत सोडत डावीकडे जमिनीच्या दिशेने दोन्ही पाय घेऊन जायचं आहे. श्वास सोडत सोडत याही स्थितीमध्ये तुमच्या ॲबडोमेनला पीळ बसला असेल तर तिकडे लक्ष घेऊन जायचं आहे. स्थिती होल्ड करायची आहे, दीर्घ श्वास भरायचा आहे आणि सोडायचा आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढा, 2 वेळा, 4 वेळा, 6 वेळा अशा अवस्थेमध्ये तुम्ही हे आसन कशाही पद्धतीने करू शकता. हवं तर हे आसन तुम्ही हाताचा सपोर्ट घेऊन, मानेला सपोर्ट देऊन अशाही पद्धतीने करू शकता. आणि सावकाशपणे श्वास घेत घेत दोन्ही पाय जोडून परत वरती उचलायचे आहे. त्याच्यानंतर श्वास सोडत सोडत विरुद्ध दिशेने जायचं आहे. जो तुमच्या ॲबडोमेनला जो पीळ बसलेला आहे, पोटाच्या भागामध्ये जो पीळ आहे तिकडे लक्ष घेऊन जायचं आहे आणि दीर्घ श्वास भरायचा आणि सोडायचे आहे. स्थिती होल्ड करून दीर्घ श्वास घेण्याला आणि सोडण्याला खूप महत्त्व आहे. सावकाशपणे वरती यायचं आहे, परत श्वास सोडत सोडत दुसऱ्या बाजूला स्थिती होल्ड करायची आहे.
परत सावकाशपणे परत सेंटरला यायचं आहे. तर असं हे तुम्ही 4 ते 5 वेळा उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असं करू शकता. आता पाचवा आणि शेवटचं आसन आपण पाहणार आहोत, ते आहे सुप्त बद्ध कोणासन. तर त्यासाठी काय करायचं, एक पिलो तुम्ही तुमच्या योगा मॅटवरती ठेवायचे आहे. हे पहा, पाहून घ्या, माझ्या बरोबर पाठीमागं पिलो ठेवलेले आहे मी. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, त्या पिलोवरती पाठ टेकायची आहे तुमची. पिलोवरती पाठ टेकलेली आहे. हवं तर तुम्ही इकडे आणखीन एक सपोर्टसाठी एखादी पिलो घेऊ शकता, मला काही गरज नाही वाटत, पण ज्यांना गरज वाटते त्यांना. तर तुमचे जे दोन्ही पाय आहेत, गुडघे सरळ आकाशाच्या दिशेने, दोन्ही पाय थोडंसं एकमेकाला जोडलेल्या अवस्थेमध्ये असे आहेत. तर याच्यामध्ये काय करायचं, दोन्ही पाय पंजे एकमेकाला जोडलेल्या अवस्थेमधून ओपन करायचे आहेत. असे हाताचा सपोर्ट घेऊ शकता, थायला तुम्ही खाली दाबू शकता, दोन्ही थायला या स्थितीमध्ये तुमचा ॲबडॉमेन जे आहे ते ओपन होईल, छातीचा भाग आहे तो पण ओपन होईल. आणि दीर्घ श्वास घेत राहा आणि सोडत राहा. पाहून घ्या, सुप्त बद्धकोनासन. विश्राम. सावकाशपणे एक साईडला येऊन उठून बसू शकता. आता आपण हे 5 आसन पाहिल्यानंतर आता आपण प्रत्यक्ष प्राणायाममध्ये एक कपालभाती प्राणायाम करणार आहोत. तर कपालभाती बऱ्याच जणांना माहिती असेल. कपालभातीमध्ये आपण सुखासनमध्ये किंवा पद्मासन किंवा ज्यांना जमतं ते पूर्ण पद्मासन, प्रत्येकाची क्षमता वेगळी असू शकेल बॉडीची, तर पद्मासनमध्ये बसू शकता. पद्मासनमध्ये बसून दोन्ही हात आपले मांडीवरती आहेत, दोन्ही हात चीन मुद्रामध्ये. हवं तर या कपालभाती प्राणायाममध्ये आपण श्वास आत घेतो आणि श्वास बाहेर सोडताना आपला जे नाभीचा भाग आहे तो आत खेचला जातो, म्हणजे जर्क दिला जातो. म्हणजे फोर्सफुली श्वास बाहेर सोडताना आपला नाभीचा भाग आत ओढला जातो. ही अशी काही स्थिती आहे कपालभातीमध्ये. तर याच्यामध्ये काय करायचं आहे की दोन्ही हात चीन मुद्रामध्ये किंवा ज्यांना जमतं ते, ज्यांना शक्य आहे त्यांनी जो आपला उजवा किंवा डावा हात आहे, हवं तर तुम्ही तुमच्या पोटावरती ठेवू शकता. तुम्ही प्रत्यक्ष मध्यम मार्गामध्ये जे बिगिनर्स आहेत त्यांनी अगदी सावकाश गतीने हे कपालभाती करू शकता. साधारण 1 मिनिटामध्ये 20 ते 30 आवर्तन करू शकता. प्रत्यक्ष करून दाखवतो कपालभाती तुम्हाला मी. डोळे बंद करून कपालभाती करायची आहे. आपण साधारण एक 2 मिनिट, 4 मिनिट, 5 मिनिटापर्यंत ही कपालभाती करू शकता. आणि ज्यांना अगदी फास्ट जमत नसेल त्यांनी धीमी गतीने पण कपालभाती करू शकता. ते धीमी गतीने पण मी दाखवतो. ठीक आहे, असे काही तुम्ही आवर्तन केले त्याच्यानंतर साधारण एक 3 ते 4 मिनिट कपालभाती करू शकता. कपालभाती केल्यानंतर तुम्ही शांतपणे डोळे झाकून जी काही ऊर्जा तयार झाली आहे बॉडीमध्ये ती रिअलाइज करत डोळे झाकून शांतपणे 5 मिनिटासाठी बसू शकता. आता आपण डायबिटीसच्या रुग्णांना लाभ करणारे जे 5 आसन पाहिले, अगदी साधे सोपे आहेत, कोणीही करू शकतो, सहज आहेत आणि हे आसन करण्यासाठी तुम्हाला वेगळा प्रयास पण करायची गरज नाही. हवं तर तुम्ही प्रशिक्षकाकडून आसनाचं डिटेल शिकू शकता, पण आता पाहून हे आसन तुम्ही घरच्या घरी करू शकता. आणि हे सगळे आसन करत असताना आपण शक्यतो आपला जो आहार आहे डायबिटीस रुग्णाने त्याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. जे की तुमचे डॉक्टर सांगतात जो काय आहार त्या पद्धतीने तुम्ही आहार घेतला पाहिजे. आणि याच्याशिवाय आहारासोबत आपण जेव्हा मार्केटमधून काही फूड प्रॉडक्ट म्हणजे काही खाण्याचे पदार्थ घरी घेऊन येतो तेव्हा लक्षात ठेवा की खाण्याच्या पदार्थामध्ये एक प्रत्येक पदार्थाच्या पाठीमागे एक लेबल असतं, त्या लेबलमध्ये न्यूट्रिशनल चार्ट असतो, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की ॲडेड शुगर. तर ॲडेड शुगर असं काही लिहिलेले जे काही पदार्थ असतील ते शक्यतो घरी आणण्याचे टाळा किंवा डायबिटीस रुग्णाने ते खाऊ नये. आणि याच्याशिवाय मेथी प्रत्येकांना माहिती आहे. तर मेथी आपण एक ग्लासभर पाण्यामध्ये रात्रभर मेथी भिजत ठेवायची आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी आपण फक्त मेथीचं पाणी पिऊ शकता किंवा हवं तर मेथी पण खाल्लं तरी काही त्याचे दुष्परिणाम नसतात, पण पाणी पिणं अगदी चांगलं आहे. याच्याशिवाय जांभळ या अगदी गुणकारी आहे. शुगरच्या पेशंटना अँटी डायबेटिक म्हणून जांभळ काम करत आहे. तर जांभळच्या सीझनमध्ये तुम्ही जांभळ खाऊ शकता, ग्रहण करू शकता किंवा सीझन सोडून तुम्हाला जांभळ बीज चूर्ण म्हणून मार्केटमध्ये मिळतं, तर त्या चूर्ण तुम्ही पाण्यामध्ये उकळून घेऊन त्याचा काढा बनवून तो पण सेवन करू शकता. तर हे सर्व गोष्टी मधुमेह रुग्णांना खूप लाभकारक आहेत आणि या सहज सोप्या गोष्टी आहेत ज्या की तुमच्या आयुष्यभर मधुमेहासाठी तुम्ही जे औषधं खाणार आहेत, जेणेकरून त्या औषधाचा डोस उत्तरोत्तर वाढत जाणार नाही आहे आणि ओव्हर मेडिकेशन आपल्या शरीरामध्ये टाळलं जाईल आणि मधुमेहामुळं इतर अवयवावरती जे काय आणखीन आजारांचा अटॅक होणार आहे त्यापासून आपण वाचू शकता. तर यासाठी हा योगा आणि कपालभाती प्राणायाम आणि हा डाएट तुम्हाला खूप निश्चितच मदत करेल. धन्यवाद.
खरोखरच सर तुमचे धन्यवाद की ज्या पद्धतीनं तुम्ही या योगासनांचा अभ्यास करून दाखवलात आणि या योगासनाचा 100% डायबिटीस लोकांना फायदा होणार आहे.
निश्चित.
आणि याचा जो काही प्रशिक्षण तुम्ही आता दाखवलं तर ते प्रशिक्षण बघून माझे व्ह्युअर्स जे काही डायबिटिक व्यक्ती आहेत, जे काही डायबिटिक पेशंट्स आहेत त्यांना फायदा होईल. आणि माझी रिक्वेस्ट आहे तुम्हालाही की तुम्ही जे काही योगासनं आता सरांनी करून दाखवली आहेत तर त्याला तुम्ही फॉलो करा आणि जे तुम्हाला जमतायत योगासनं सहजासहजी तुम्हाला करता येत आहेत ते करा. जे करता येत नसतील तुम्ही एखाद्या व्यक्ती जो की प्रशिक्षण देतो एका योगासनाचे वगैरे अशा व्यक्तीकडून तुम्ही प्रशिक्षण घेऊन ते करू शकता. आणि तुमचे धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या पॉडकास्टसाठी हजर राहिलात आणि माझ्या व्ह्युअर्सला अगदी उत्तम अशी माहिती तुम्ही दिलीत. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. नमस्कार.
धन्यवाद.